पर नगर परिषदे सार्वत्रिक निवुकी्ता महायुति सर्व सहका मेलाव्या उपस्थित महाराष्ट्र राज पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री माझ्या भगिनी पंकजाताई मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीच्या भावी नगराध्यक्षा सो पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी उपस्थित आदरणीय किशोर जी लोहिया आदरणीय जी दुबे भारतीय जनता पार्टी शहरा अध्यक्ष समी मामी उपस्थित आदरणीय जी जैन जी मुंडे सुरेश अण्णा टाक जी वाकेकर अय्यूबाई पठाण व्यंकटेश शिंदे सचिन जी काकते संदीप लाहोटी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वैजनाथरावजी सोळंकर आर्यच बावळे निळकंठ साठे वैजनाथराव माने इथं उपस्थित समोर बसलेले आदरणीय अरुण ताक, तात आदरणीय प्रकाश देवा जोशी अजित कच्छी रवींद्रजी परदेशी राजेंद्र जी सोनी आदरणीय गहरी मुंडे सन्मानय राघव कुलकर्णी महादेवरावजी प्राध्यापक मधुकर आघाव सर डॉक्टर कसली सन्मानय शरद मुंडे तुलशीराम जी पवार पी एल सर समोर बसलेल्या अर्ध्या लोकांची मी नावं घेऊ शकतो आपल्या सर्वांची क्षमा मागून व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय नेते आणि ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी कामाला लागला आजपासून अधिकच काम करणार आहात गतीनं काम करणार आहात इथं उपस्थित माझ्या महायुतीच्या सहकारी भगनी बंधुनो आणि पत्रकार मित्रांनो या मेळाव्याला बोलायच्या अगोदर मला सांगितलं उमेदवारांचा परिचय करू द्या महायुति नगराध्यक्षा उमेदवार ज्यादा बाजीराव पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी प्रभाग क्रमांक एक मधे आपले उमेदवार आहेत तो बंदना अश्विन कुमार आघम प्रभाग क्रमांक एक चे आपले उमेदवार आहेत दीपक प्रल्हाद मुंडे प्रभाग क्रमांक 2 अच्छा चा उमेदवार आहे कविता अनंत इंगळे प्रभाग क्रमांक 2 बचे चे उमेदवार आहेत अल्ताफ सरदार पठान प्रभाग क्रमांक तीन अच उमेदवार आहेत शेख अझीम मुझी प्रभाग क्रमांक तीन ब च्या आपल्या उमेदवार आहेत शेख हुसेनाच्या उमेदवार नाम नितीन नामदेव रोडे प्रभाग क्रमांक चा ब च्या आपल्या उमेदवार शांताबाई मुंजाजी नाईकवाडे प्रभाग क्रमांक पांच अमेदवार जयश्री शंकर राव मोगरकर प्रभाग क्रमांक पांच बार राव सोलंके प्रभाग क्रमांक सहा अमेदवार अंजलिताई केशवराव बंस प्रभाग क्रमांक सहा वेंकटेश व्यंकटेशपुरजी शिंदे प्रभाग क्रमांक सात अमेदवार सो उषा किशोर कि प्रभाग क्रमांक सात सारडा प्रभाग क्रमांक आठ अमेदवार महानंदा रानबा वावरे प्रभाग क्रमांक आठ बचे उमेदवार शकील अहमद कुरैशी प्रभात क्रमांक उमेदवार आहेत कार्तिक भाऊसाहेब कांबळे प्रभाग क्रमांक चे उमेदवार खैसर राजा शाह प्रधान इधर कोय वॉक प्रभाग क्रमांक दहा अ च्या उमेदवार आहेत सरोजा गौतम डावडे प्रभाग क्रमांक दहा ब चे उमेदवार आहेत महेश गोविंद मुंडे प्रभाग क्रमांक दहा अ च्या उमेदवार आहेत कुसुम अण्णासाहेब साठे प्रभाग क्रमांक अकरा अ चे उमेदवार आहेत महादेव नागनाथ रोडे महायुती पहिल्या बिनविरोध म्हणून निवडून आलेल्या आपल्या इथं उपस्थित अकरा ब उमेदवार जयश्री रवींद्र गित्ते प्रभाग क्रमांक बारा अ च्या आपल्या उमेदवार प्राजक्ता भाऊसाहेब करा म्हणजे त्याला थोड्याशिवाय कोणी बोलतच नाही प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये उमेदवार आहेत योगेश विजयकुमारजी मेनकुदळे प्रभात क्रमांक मध्ये रेश्मा केशवराव बळवंत या बिनविरोध आपल्या निवडून झालेल्या प्रभात क्रमांक तेरा अ मध्ये शिल्पाताई जयपाल लाहोटी प्रभात क्रमांक चौदा मध्ये प्राध्यापक पवन कुमार महादेवरावजी मुंडे प्रभात क्रमांक चौदा मध्ये डॉक्टर पूजा रितेश कोतला प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये प्रतीक्षा रंजित म्हणजे त्याला जया म्हणतो आपण जयराज देशमुख प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये आफरीन अनवर मिशकिम प्रभाग क्रमांक सोळा अ मध्ये सो सालिका सुशील हरंगोळे प्रभात सोळा ब मध्ये खान तकी उल्ला <laughs> प्रभाग सतरा अ मध्ये रुपालिताई रमेश पवार आणि प्रभाग क्रमांक सतरा ब चे उमेदवार शेख अब्दुल रहमान बाबू अब्दुल रशीद हे सर्व महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार परिचय आपल्याला मी करून दिला तसा परिचय तुम्हाला होता मेळावा प्रचाराचा नारळ फोडायची सुरुवात त्यामध्ये मग उमेदवाराच्या परिचयाचा प्रपंच आलाच म्हणून थोडासा वेळ मला आज सांगायला अभिमान वाटतो काहींना हे माहीत आहे का नाही मला माहीत नाही पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महायुती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नरेंद्रची निवडणूक आहे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आणि रिपाई सुद्धा मोकळ नाही जागा दिली उगच म्हणून ज्या वेळेस महायुती एकत्र समर्थ महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी येऊन लढत असेल आणि समोर माझ कोण कस लढतय काय लढतंय याचा पत्ता नसताना माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राला जसं आज महायुती म्हणून आपण लढताना दाखवलंय तसच महाराष्ट्राला दाखवून देऊ की महायुतीचे शंभर टक्के उमेदवार या परळी वैद्यनाथ नगरपालिकेने काही अडचणच नाही पण अडचण नाही असं समजू नका जेवढ्या निवडणुका वरून खाली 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 जातात म्हणजे लोकसभा झाली की विधानसभा विधानसभा झाली की नगरपालिका तशा तशा निवडणुका अडचणीच्या होत्या या वर्षी या निवडणुका एवढ्या अडथविषय झाल्या हात धरून पहिल्यांदा ज्यांना ज्यांना मी उमेदवारी देऊ शकलो नाही ते कदाचित विजयी झाले असते पण देऊ शकलो नाही त्याबद्दल मी हात जोडून या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण आपण नाराज होऊ नका निराश होऊ नका तुम्हाला सुद्धा तेवढाच सन्मान आण तेवढंच आपण तेवढ्या सन्मानाच पद महायुती देईल हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना मिळतो नगर परिषदेची निवडणूक आता मी मी ताईंच्या घरी गेलो त्यावेळेस कॉफी घेत असताना असं काय दिसतच नाही निवडणूक अशी वाटत नाही पण वाटत दुसऱ्यावर कळल काय झालं माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळगायची विनंती ही निवडणूक महायुतीची ही निवडणूक तुमची ही निवडणूक माझी ताईची अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो पण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची आर्थिक अस्मितेची आणि अभिमानाची स्वाभिमानाची निवडणूक कारण एक वर्ष या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कोणी बदनाम केलं त्यांना जर द्यायचा असेल तीन टक्क्याला शंभर टक्क्याला शंभर टक्के द्यावा विड्रॉ अनेक सहकार्याचे आसून मी पाहिले उमा नकार दिल्यामुळं अनेक सहकारी माझ्या अनेक करून घडले जाऊन फॉर्म पण काढ झाले पण हळूहळू हळूहळू त्यांनाही चांगलं व्हायला गेली की त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला रागा लागत विड्रॉल केला नाही पण त्याचा राग

पतिनी, दाएट दाएट रवी मुळे यांच्या पत्नी प्रभात क्रमांक दोन मध्ये हे त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला रवी एवढ्या लोकांना सांगतोय तुझा सुद्धा अतिशय चांगला सन्मान ठरवतोय तुम्हाला आठ दिवस काहीच फोडलंच ते कारण असतात पाच सात दिवस जीवनात त्या अनेक सहकार्या वेगळा झाल्या काही जणांनी माराण घेतली काही जण उभे आजही काही जणांना वाटत की आपण निवडून देतो पण आज इथं महायुती माझी विनंती तुमचं जेवढं मतदारांवर लक्ष आहे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे खूप आगाव जास्त लक्ष माझं आहे बरेच दिवस नगरसेवक असणारा मी सांगावं त्याच्यामुळं आपली जशी जुडी लागली आहे मतदान मागायचं तस आणि वरती घड्या वादा कमाल कमळ घड्याळ घड्याल वादा धनुष्य कमळ्य कमळ घड्याळ वादा याच्या पलीकडं दुसरे कृपा करून घडू नका तर भर निवडणुकीत आम्हाला काहीतरी उगच कशाची वेळी आता व्यंकटेश सुद्धा तुम्हाला व्यंकटेश करावा लागेल एकदा महायुतीत आपण सगळे बोलतो बैमानी तुम्ही काय करायचंय तुमच्या वरिष्ठ नेत्यांना जे बोलायचं निकर ते बोला, बोला। त्याच्यानंतर निवड काय आहे समजू नका मी माझ्या जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही त्या लोक सभा लढला तावे रे निवडणूक ला सगळ्या आला मृत्यू बोलतो आणि आज ही नगरपालिकेच्या निवडणुकीत बाई जीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय माझ्या जीवलक सहकार्याची ही निवडणूक आहे आम्ही कुठं ही कमी पडणार नाही पण तुम्ही सुद्धा कुठेही कमी पडू नका नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल पडतो तुम्हाला तर मायबाप मतदारांशी पाय या करांनी आपल्यावर एवढं अभूतपूर्व प्रयत्न केला त्याच्या ऋणामधून कधीच सात जन्म जरी घातले तर या जीवनातलं त्याचं ऋण सात जन्मात भेटणार या प्रणाली तर तरी मी संधी अनेक काय करायचं एक स्टेडियम करा म्हणून तरी आता सच पासष्ट कोटी रुपयाचं परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या ठिकाणी एक वेळ तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठं स्टेडियम नाही तर क्रीडा संपून या ठिकाणी चर्चा पूर्वी जसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांचं म्हणणं दिवाळीत ठिकाणी फिरत होतो काही त्यांची सभागृहात होत्या माझा याच परळीच्या प्रश्ना परळीच्या धर्मल स्टेशन नववा संच मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की नववा संच मिळवून द्यायचा प्रयत्न तर करूच ते जर नाही झालं साडेतीनशे मेगावॉटचा सोलार चा प्रकल्प आपल्या या धर्मच्या दाग्यामध्ये नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चालली पण आजपर्यंत का फळेच्या नगरपालिकेने कुठल्याही अनेक

त्याची सुधारणा करणं आज परभणीची प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल ज्या दिवशी एग्रिकल्चर कॉलेजच काम पूर्ण होऊन तिथं ऍडमिशन होती ज्या दिवशी पशुसंवर्धन कॉलेज साडे चारशे कोटी रुपयाचं सव्वा दोनशे कोटी रुपयाचं कॉलेज एग्रिकल्चरच ही गुंतवणूक आहे इथे येणारे विद्यार्थी त्यांचं निर्माण होण हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणून परळी नगरीमध्ये आज आपण पाहतोय क्षेत्र विकास आराखडा सुरुवात काय पैसे वाढवले आता हे तीर्थक्षेत्राचं काम एक वर्षात करत सगळं धरणार होतं एक वर्षाच्या आत संपून याच वर्षाच्या शेवटपर्यंत आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या यात माणस पंचम पंचनाथ प्रभू लाल प्रसाद योजनेमध्ये केंद्राचा घालायचा एकदा खाते गेलं जसं आज उज्जैन झाले आपला नेता जाण म्हणत नाही ते पाहिलंय या सर्व गोष्टी म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही कुणी कधी कमी पडतो नाही या परळीच्या विकासाच्या संबंधात आमचं एक विजन आहे आता समोरच्या विजन काय असेल समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असेल कमाल विधानसभेच्या सोबत निवडणूक आदेशामध्येच माणूस उपचार पण मिस्करा तू तरी घेऊन जा मला काही त्यांच्यावर बोलायचं नाही असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले एक वर्षभर फक्त मला एकट्या माहिती आहे पण जीवनात एवढे छातीत वाघ माझ्या खाले ते एक वर्षात झाले एवढे मी थोडाही डगमग्रो नाही कारण सर्व शक्ती तुमची माझ्या पाठीमाकू हो। जास्तीजनी माझी मदत घेऊन आज ददा त्यांना एवढं सांगणं कधी किसने मदत भूले भुले हुए आहे कधी किसने मदत भुले हुए समंदर का वो हल भूले हुए है उन्हें पे लाना पड़ेगा उन्हें अवकाश पे लाना पड़ेगा कई तालाब अपनी हद भूले हुए हैं आपका एक बार गोदा म्हणले तर बघा अरे काय किती संधी मला माहिती आहे कुणा कुणाचे कसे कसे आजपासून त्याच्या घरी जाणं आहे जाऊ देव वाचल जाऊ देव या सगळ्या गोष्टी होणार तुम्ही काळजी करू नका माझं जे काम आहे ते एवढंच लोक करत आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा का जो काम निवडणुकीमध्ये जर फोन करत असेल तर समोर बसलेले महायुतीचे आणि सरकारी करतात आता इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत माझी कुठेही आम्ही पडणार नाही हे बचत मी आम्ही देतो बाबा आत्ताच सांग ज्याला कोणाला काय तिकडं तिकडं करायचं असं खालचं धरायचं वरचं सोडायचं वरच धरायचं खालचं एक सोडायचं तिसरं धरायचं ह्याचा हात त्याच्या हातात त्याचा हात त्याच्या त्याचं हे त्याचं तिकडं असलं काही बरोबर मला आपल्या सगळ्याला माहिती सगळ्याला माहिती शेखे वैजाबाई अल्ताफबाई अन्वरिया

ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला एवढ्या तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला इतिहास रचवायचा इतिहास आणि ते इतिहास रचवताना जर एवढा त्रास झाला तरी चालेल चालेल गेले तर याच परणीच्या मातीसाठी जावे त्या पणीच्या मातीच्या माणसासाठी जावे आजपर्यंत सेवा करत आलो महिने तास जे, जे काय असेल नसेल गोर मदत आपण करत होतो आज जाऊन दहा महिने झाले कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही त्याची जाणीव पण होती माझ्या माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सरकारला सहज सोडतो म्हणून मला समजा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी काय नाही ते बघेल जाणीव म्हणून आज या आठ नऊ महिन्यात कुठं आम्ही कमी पडला असो तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण करून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघंही घेतो पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महा